लाईन ही आठशे, काय काय शेतकऱ्यांना माहीत नसल्यामुळे ती चारशे घेते ती.
हां.
आपण ही बनवून घेतली आठ लिटर, ताशी आठ लिटर पडते ह्यातनं.
तर आणि
आणि ही डिपर आहे ती जेनचं आहे, जेनची डिपरचं आहे, त्याला ताशी सोळा लिटर पडते एका डिपरमधून जेनचं आहे.
हां हां बरं बरं. एक बाजूला ड्रिपर आणि एक बाजूला इनलाईन.
इन लाईन आहे,
हां, आणि झाडापासून एक फूट लांब.
एक फूट इकडे लांब आणि ही एक फूट एक लांब इकडे घ्यायची.
सांगोल तालुक्यातील येलमर मंगेवाडी गावात सागर येलपले नावाचा एक तरुण आहे. हा तरुण शेवगा शेतीमधील किंग मेकर आहे, कारण सागरकडे तब्बल एक दोन नव्हे तर अठरा एकर त्या ठिकाणी शेवगा शेती आहे आणि या शेवगा शेतीमधून सागरला वर्षभर उत्पन्न मिळतं. कारण मंडळी दररोज एक टनाचा तोडा शेवगा शेंगांचा सागर घेतो आणि त्यामुळे रोज त्या ठिकाणी तीस ते पन्नास हजार उत्पन्न घेणारा हा सागर आहे. सध्या उन्हाळ्याचे दिवस वाढत चालले, उन्हाळ्याची तीव्रता वाढते, पाण्याची कमतरता व्हायला लागली, विहिरी त्या ठिकाणी तळ गाठताय. अशा अवस्थेमध्ये शेवगा शेतीमध्ये पाणी व्यवस्थापन कसं असतं ही सगळी माहिती आपण सागरकडनं जाणून घेत आहोत. नमस्कार.
नमस्ते.
सध्या आता उन्हाळा सुरू झाला आहे, तुमची किती बाग आहे सगळी आणि कसं पाणी नियोजन कसं करताय?
हो हो, हा ट्रॅकर आहे. पाणी नियोजन आमचं कसं आहे, उन्हाळ्यामध्ये एक दिवस पाणी फुल द्यायला लागतं.
हां बरं.
तुम्ही काय नियोजन करा, तळे करा किंवा विहिरीमध्ये पाणी साठवा, एक दिवस पाणी फुल द्यायचं, तीन दिवस घ्या, चार ते पाच तास पाणी द्यायचं.
फुल म्हणजे किती दिवस द्यायचं मग? किती वेळ द्यायचं?
उन्हाळ्यात पाणी ज्यादा जादा देचाल थोडं खर्च कमी आहे, फक्त पाण्याचं फक्त चांगलं नियोजन करायचं.
बरं बरं. हं, हं, हं,
जेवढं पाणी जादा तुम्ही देताय तेवढं वरचं शेतीमध्ये सेटिंग जादा होतं आहे, सेटिंग जादा होऊन आवरेज जादा निघतं आहे.
हं,
फक्त शेवगा कसे खर्च कमी होणार आहेत, फक्त पाण्या नियोजन व्यवस्थित करा.
हं, हं,
पाण्या नियोजन व्यवस्थित केलं तर शंभर टक्के कसं आहे, श काय काय म्हणजे उन्हाळ्यामध्ये रेट नसतात, एकरात दहा टन ते बारा टन माल निघते उन्हाळ्यात शंभर टक्के.
हं, हं,
त्यामुळे अडचणी फक्त पाण्याची अडचण फक्त व्यवस्थित करायला पाहिजे ते नियोजन.
हं. मग मालाच्या वेळेस पाणी जास्त द्यायचं कसं म्हणजे?
माला वेळेस माला उन्हाळ्यात कसं आहे, मालाही सेटिंग होतोच ॲटोमॅटिक.
हां.
काय म्हणजे टॉनिक एकाने घेतलं, बुरशीनाशक वरून एकाने घेतलं, खालनं फर्टिलायझर दिलं, सेटिंग शंभर टक्के होतं आहे.
हं, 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 हं.
फक्त पाण्या नियोजन काटोकार करावं लागते.
मग ठिबकमध्ये काय ड्रिपर वापरायचे का असं कुठलं ठिबक वापरायचं?
आपलं असताना एक एक बाजू इनलाईन आहे, एक बाजू डिपर आहेत, आणि दोन्ही बाजूनं कसं एक चार तास आम्ही पाच चार ते पाच तास पाणी सोडतो आणि दोन दिवसात गॅप देतो मध्ये, कारण गॅप द्यायला लागतो मुळे त्याची चाल लागते वपच्या कंडिशनला, सारखं पाणी दिलं का त्याला काही सण होत नाही, असा विषय.
हां बरं. हां. हं, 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 हं. बरं बरं. ड्रिपर आणि ऑनलाईन असं का बरं ठेवलं तुम्ही म्हणजे?
एक बाजू ऑनलाईन आठ लिटर टाकलं आहे आपण इनलाईन, आणि काय काय शेतकरी चार लिटर टाकते ते, आपण आठचं त्यांना बनवायला लावून आठचं इनलाईन टाकलं आहे आपण.
बरं. हां हां हां.
आज ताशी आठ लिटर एका ह्यातनं पडतंय.
पडतोय.
आणि दुसऱ्या बाजूला जी ऑनलाईन आहे डिपर आहेत ती सोळा लिटर डिपर टाकल्यात.
हां ड्रिपर बरं.
दोन्ही बाजूचं पाणी मिळून जवळजवळ एका झाडाला त्या साईडला सोनी बत्तीस लिटर आणि ह्या बाजूचं आठ लिटर, बत्तीस आठ म्हणजे चाळीस ते पन्नास लिटर ताशी पाणी पडतं एका झाडाला, असं नियोजन केलं आहे.
हां हां. बरं बरं बरं. मग त्याचा फायदा जाणवतो का?
फायदा म्हणजे दोन्ही बाजूनं आपण डिपर एक बाजून इनलाईन टाकल्यामुळं दोन्ही बाजून लिक्विड जाते ती लिक्विड त्याचा फायदा जाणवतोय आणि दोन्ही बाजून दोन्ही बाजूला मुळ्याला पाणी चांगलं पडत जातं आहे आणि ॲव्हरेजमध्ये फरक पडतोय दोन्ही बाजूला लॅटर असल्यामुळं.
हां हां ते मग ड्रिपर आणि ते बुडात ठेवले का बुडापासून काही फूट?
साईडला इकडे एक अर्धा एक फूट आणि इकडे एक फूट ठेवलं आहे, असा विषय.
बरं. जवळ बुडाजवळ ठेवायचं नाही.
बुडाजवळ ठेवलं का बुरशी जास्त अटॅक करते, बुड कुजते शंभर टक्के.
बर.
असं आहे.
बरेच शेतकरी उलट बुडाजवळ ठेवतात वगैरे.
जी शेतकरी बुडाच्या जवळ ठेवतात त्यांचे मला फोन येतात, बुडाजवळ आहे सागर, असं कसं करायचं.
हां हां हां.
बुडाजवळ असल्यामुळे जास्त शेवगा जळत जातोय त्यांचा आणि आवरेजमध्ये कमी होतोय, खाली मूळ कुज होते.
बर बर बर. हां.
मूळ कुज झाल्यामुळे शंभर टक्के त्यांना आवरेजला प्रॉब्लेमवर येतो आहे.
बर. बुडापासून किती अंतर ठेवावं?
बुडापासून इथून एक इकडं एक फूट आणि इथून इकडे एक फूट ठेवायचं आणि तिथून त्याचे ख खत औषध तिथून घालायचे.
हां हां. तुमच्याकडे पाणी आहे म्हणून तुम्ही दोन प्रकार ठिबक केले.
हो हो.
ज्यांच्याकडे पाणी नाही मग त्यांनी कसं एक हां.
त्यांच्याकडे पाणी नाही, त्यांच्याकडे काय करायचं, एक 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 लाईन चालते पण आवरेजमध्ये वर फरक पडतोय.
हं. हं. बर.
मग काय करायचं, दोन्ही साईडनं शंभर टक्के लाईन टाकायची. एक तास जिथं पाणी सोडताय तिथं अर्धा तास सोडलं तरी दोन्ही बाजूनं मुळी चाल चांगली ॲक्टिव्हपणा होतोय.
हां हां. बरोबर.
असा विषय.
आणि आता पावसाळ्यामध्ये काय पाण्याची गरज पडत नाही.
पावसाळ्यामध्ये एकदम कमी पाणी लागते, सात दहा दिवसातनं पाणी सोडायचं, एकदम सुकल्यावर झाड.
हां. बर. आणि थंडीमध्ये?
थंडीमध्ये पाणी कसं आहे, थंडी नियोजन महत्त्वाचं नियोजन तुम्ही बोलला.
हं.
थंडीत नियोजन म्हणजे एक तास फक्त पाणी लागतं आठवड्यातनं.
बर.
सर थंडीमुळे त्याला कसं आहे, त्या धुक्यात ते पाणी त्यांना जास्त मिळतच असते. असा विषय.
हं, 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 हं. धुकं पडल्यावर मग त्रास होत असेल थंडीमध्ये.
धुकं म्हणलं फक्त कसं आहे, बुरशीनाशी कीटकनाशी जादा घ्यायला लागते, ते पाण्याचं नियोजन काटोकाट ठेवावं लागते.
हं. आता उन्हाचं टेम्परेचर वाढलं, वाढल्यानंतर मग पाणी जास्त लागणार ना?
उन्हाळ्यात जेव्हा टेम्परेचर वाढतंय तेव्हा जास्त पाणी सोडायचं.
हां
म्हणजे कसं सोडायचं नियोजन, एक दिवस पाणी फुल साठवायचं, कुठं तळ असो हिर असो, त्यात पाणी साठवून एकदम एक दोन तीन चार तास पाणी साठवायचं, एक दिवस चार तास फुल पाणी सोडायचं.
हां. हं. हं. हं.
तिथून फक्त दोन दिवस गॅप द्यायचा पाण्याला.
हं.
दोन दिवस गॅपला पाण्याला दिला तर शंभर टक्के वर फरक जाणवतोय.
हं.
कारण कंटिन्यू पाणीच घेतलं तर कधी झाड सहन करत नाही, झाड सहन करत नाही, त्याच्या ॲक्टिव्ह पाण्या किंवा कुठली तरी क्रिया चालत नाही त्या.
हं. बर बर.
आपल्यासारखा विषय त्याचा.
हां.
आता आपण कंटिन्यू पाणी पिलं तर आपल्याला कसं वाटतंय, अडचण काय ना काय वाटते लगेच.
बरोबर. हो.
तसं त्याचं कसं फर्टिलायझर एकदा पाणी व्यवस्थित असेल, फर्टिलायझर पाण्यासंग फर्टिलायझर द्यायचंच द्यायचं द्यायचं, पण ते पाणी नियोजन व्यवस्थित काटोकर करावं लागतंय.
हं.
शेवग्याला शेतीला पाणी जादा लागत नाही, फक्त नियोजन पाण्याचं व्यवस्थित करावं लागतंय काटोकर.
हं. पाणी आता कधी द्यायचं, सकाळी द्यायचं का संध्याकाळी द्यायचं?
पाणी देताना संध्याकाळी जेव्हा आपण आठ ते साडे नऊ वाजते त्या दहाला मोटर चालू करायची, अकरा ते बारा मोटर चालवायची.
हां.
संध्याकाळचं पाणी दिलं तेवढं चांगलं थंड पाणी रान व्यवस्थित पाजळतं आहे, झाड व्यवस्थित पाणी घेतं आहे. दिवसा पाणी घेतलं का गरम पाणी पडतं त्या लॅटरमधनं, त्यामुळे अडचण काय ना काय येते असा विषय.
हं. हं. आता उन्हामध्ये पाण्याचं वा जास्त बाष्पीभवन वगैरे होतं, मग तुम्ही काय ते काय गवत जास्त साचू दिलं साचू द्यावं का काय, का पाचट कुट्टी टाकायची?
हो हो. आम्ही उन्हामध्ये विषय काय पाच कुठं नाही, उन्हाळ्यामध्ये आम्ही जिथं गवत येतं आहे ते फक्त मशीननं आपल्या गॅस कटरनं कट करतो आणि त्याच्यावरती बरोबर त्याच्यावर गादी पडते गवताची, त्यामुळे त्यातनं पाणी कमी लागतं.
हां. बर. हां. बर.
असा विषय.
आणि पाचट कुट्टी जर टाक हातरली तर?
पाच कोटी जर टाकले तर एकदम चांगलं आहे.
हं.
गांडूळ संख्या जास्त वाढते, गांडूळ संख्या वाढते वाढते आणि जमिनीचा पोत सुधारतोय.
हं.
ती पाच कोटी कूज होऊन ती पुढल्या वर्षी आपल्याला त्याची का खाली आपण टाकतो ते त्याचा उपयोग जादा होतोय, जमिनी पोत चांगली सुधरेल त्यांना.
हं. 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 म्हणजे ऊन जेवढं जास्त पडेल तेवढा शेवगा शेतीला फायदा असतो का?
हो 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 हो. शेवगा शेतीला फायदा फक्त पाणी नियोजन काटोकाट ठेवावं लागते, पाणी जादा पाहिजे.
बर.
रेट कमी होऊ द्या मला, चार पैसे कमी होऊ द्या, पण समाज कारण चांगला माल निघतोय, असा विषय.
हं. बर बर. आता एक उन्हाळ्यानंतर पुन्हा लगेच पावसाळा सुरू होतो, मग लगेच छाटणी पावसाळ्यात घ्यायची का पुढं थोडं लांबवायचं?
हो हो. पाऊस ज कसं आहे आपल्याकडे सगळ्या साईडला संगच पाऊस पडत नाही.
बर.
जोपर्यंत चालवाय प्लॉट येतोय तोपर्यंत चार पैसे आपल्या पदरात घ्यायचं, पुढचं काय आपल्याला माहीत नाही, पुढं किती पाऊस येईल, काय संकट काय येतील हे माहीत नाही.
हां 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 हं.
जोपर्यंत चांगलं आपल्याला जमतंय तोपर्यंत माल निघतो व्यवस्थित, गाडी स्टोरेज व्यवस्थित, तोपर्यंत माल चालवायचा.
हं.
जर समजा पाऊस चालू झाला तिथं नियोजन लगेच छाटणी करायची, एक दोन तीन दिवसात आम्ही छाटणी करतो.
हं.
खतं, खालचे शेणखत, कोंबडी खत सगळ्या गोष्टी घालून तेवढंच पाणी एक दिवस फुल देतो, तेवढ्यात फुटवं फुटतं व्यवस्थित.
हं. ते शेणखत वगैरे टाकताना मग ती बुडाला चिटकून टाकायचं का असं कसं?
नाही नाही, इकडे एक फूट टाकतो आम्ही, इकडे एक फूट, दोन्ही बाजून शेणखत टाकतो.
बर, असं चारी मारून टाकायची का?
चारी मारतो आम्ही ट्रॅक्टरच्या फणीनं दोन्ही साईडने चारी मारतो.
बर, आणि त्यात टाकून पुन्हा मुजवून टाकायचं.
त्यात टाकून त्यात सगळी खतं बेसळ डोस आपला ऑर्गॅनिकमधला आहेत ते ती टाकून मुजवून घेतो.
म्हणजे बुडाच्या जवळ काहीच हात लावायचा नाही.
बुडाजवळ काय सुद्धा ढाका लावायला नाही, त्याची मुळीला चक्का अजिबात मुळे हलवायची नाही जवळची.
बर. काही काही लोक बरे उलटं करतात, बुडाजवळच सगळं मटेरियल.
हो हो, सगळे बुडाजवळ मटेरियल मा मारतात, ती मुळे पण त्यांची फोडून घेतात मशीनं.
हां हां.
ती मुळी चालू व्हायला पण एक महिना ॲक्टिव्ह पण होऊ लागतो, एक महिना दीड महिना शंभर टक्के फेल जातोय ती.
बर.
आणि मुळे ॲक्टिव्ह असले तर फास्ट प्रोसेसवर होते.
म्हणजे बुडाच्या आजूबाजूने एक ते दीड फूट सोडून बाकीचं सगळं बुडाला हात लावायचा नाही.
सोडूनच फक्त औषध काही करायची, अजिबात धक्का लावायचा नाही.
बरं. आता तुमच्या या प्लॉटमध्ये किती वर्षाचा प्लॉट आहे हा?
ही तिसरं वर्ष चालू आहे आपलं.
बुड पण असं बोंदा पण एकदम जाड दिसतं एकदम.
हो हो, मोठा आम्ही आम्ही जवळ अजिबात डिस्टर्बला करत नाही. काय असेल ते एक फूट लांब, इकडे एक फूट इकडे एक फूट लांब काय असेल.
बर बर. हां.
मुळे जी मोठी तुम्ही कुठे उकरा, मोठी मुळे आहे सगळे.
हं.
छोटी मोठी मुळे अजिबात त्याला डिस्टर्ब करत नाही, मुळे कट करत नाही कधीच.
शेंगाची साईज किती तरी किती ग्रॅम दाखवते शेंगा?
सँड आपली सोळा एम एम जर शेंग झाली मोठी, सोळा एम झाली तर एक शेंग जवळजवळ शंभर ते दीडशे दोनशे ग्रॅमपर्यंत भरते.
हां. बर.
आणि जर बारा एम एम शेंग झाली तर शंभर ग्रॅमपर्यंत शेंग भरते आपली.
मग आता तुम्ही बियाणं विकता, बियाणाचं मग माल कधी घेता?
हो.
मग शेवट शेवट होताना घेता का कसं?
नाही नाही, काय करतो, अर्धा एकर स्पेशल सर त्याला प्लॉट धरला आहे एकदम व्यवस्थित चांगलं बी निवडून.
बर बर.
आणि ती शेतकऱ्याला एकदम कुठल्या शेतकऱ्याला आपल्या एवढे बी गेलेत आता, कुठल्या शेतकऱ्याला तुम्ही विचारायचं माझ्या मागं किंवा पुढं, सगळ्याचं बी चांगलं लागलेत.
हां. हं. हं. हं.
कोणाही सुद्धा कंप्लीट नाही, कोणाही अडचण नाही. सगळ्याच एक एक आता आमच्या मुंबईचं पाहुणे येतं दोघं, त्यांचं पाच सहा पाच पाच सहा सहा लाख रुपये एकरात झालं त्यांचं.
हं. हं. एकरात.
खुश झाले एकदम एकदम एवढे खुश झाले ते.
हं.
कुणाला बी एवढं चांगलं लागलं नाही. त्यांनी दोन वर्षी ज्या त्याने आधी बी लावला होता त्यांना कधीच बी चांगला लागला नाही.
बर.
जेव्हा आपण बी दिला तेव्हा त्यांचं एकदम चांगलं झालं.
हां.
चार ते पाच लाख रुपये ह्यावेळेस त्यांचं एकरात झालं.
बी झाडावर डायरेक्ट करतात का कसं खाली शेंग काढून?
हे आम्ही काय करतो, झाडं टोटल बी वाळवतो. काय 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 करते ती, वेळ वायपट जाते म्हणून वरून खाली शेंग येते, ती खाली वाळवते ती.
बर. हं. खाली वाळवते. हां.
ती टोटली बाजू शेतकरी नुकसान शंभर टक्के त्यात होतंय.
बर बर बर.
मग त्याला व्हेरिफिकेशन जी व्हायची व्यवस्थित शेंग वाळायची ती वाळवू शकत नाही, ती खाली वाळवते ती शेंग.
हां. बर. तुम्ही वर वाळवतात.
ती काय म्हणते, ती झाडाचं अपदा होते किंवा झाडाचं ताण पडून झाड बाद होतंय म्हणून त्यामध्ये खाली वाळवते ती.
बर. हां हां.
तसं आपण तसं नाही, अर्धा एकर फेल जायला गेलं तर पण शेतकरी चांगलं झालं पाहिजे माझ्या डोक्यात आहे.
हं, हं. हं.
बी चांगला गेला पाहिजे, त्यांचं चांगलं समाधान झालं पाहिजे, त्यांचं चार पैसे व्यवस्थित वाचलं पाहिजे आणि त्यांचं चांगलं तर आपल्याला चार पैसे आशीर्वाद लागेल व्यवस्थित.
हं. हं. कशी प्रोसेस असते बी काढायची मग?
प्रोसेस कशी असते त्याचं बी करतो आम्ही करताना जेव्हा बी वाळतो तेव्हा वरचं दोन बी बाजूला आणि खालचं दोन बी बाजूला बाजूला काढतो.
हां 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 हां.
ह्यात ख शंभर टक्के नर निघतोच, त्यामुळे ते दोन दोन बी घेतच नाहीत.
बर बर. हां
मला बरेच शेतकरी म्हणते तुम्ही काय एवढं नुकसान करून घेताय स्वतःचं, हां नुकसान होतंय.
हां बरोबर. हां, नुकसानच होतं ना. हां.
पण मी त्यांना म्हणलं दोघा तिघाला, आपल्या शेतकऱ्याला कुठला वाईट करायचं नाही, आपलं टोटल चालतोय.
बरोबर.
ही खालचं वरचं दोन बी काढणं म्हणजे जवळजवळ शंभर किलो बी मागं आपले वीस किलो बी बाद होत्यात शंभर टक्के.
हां. बाद होते. हां, बरोबर.
वीस किलो आज सात हजार रुपये रेटनं जवळजवळ सात दोन चौदा, वीस किलो झालं सत्तर म्हणजे दीड लाख रुपये, एक लाख चाळीस हजार आपलं नुकसान आहे.
नुकसान आहे. हां.
एक लाख चाळीस हजार नुकसान होऊ द्या म्हणतोय मी, पण तीस शंभर सत्तर ऐंशी किलो बी चांगला शेतकऱ्यापर्यंत पोचला पाहिजे.
हां. हं. हं. मधलंच तुम्ही ते सिलेक्टेड बी घेता आणि ते पॅक करून पुन्हा शेतकऱ्यांना.
हो, मधलं सिलेक्टेड बी आपण घेतो, पॅक व्यवस्थित करून देतो. जिथनं ऑर्डर प्रमाणात बाहेरची ऑर्डर असली कुरिअरनं पाठवतो असं.
बी विकले सगळे शेतकरी समाधानी आहात का?
हो हो, सगळे समाधान आहे. कोण
तुम्ही पुन्हा बी नंतर कसं मार्गदर्शन करतात परत?
जेव्हा त्यांचं कसं आहे, आपण बी लावताना त्यांना व्हेरिफिकेशन कसं कसं लावायचं कसं सगळी माहिती देतो आधी.
हां. हं.
आणि जेव्हा बी ह्या लेवल एक दोन फूट येईल शेवगा, तिथून पुढे सगळं नियोजन आपण देतो माल निघेपर्यंत.
हं. शेवट माल निघेपर्यंत मार्केटिंग वगैरे सगळं.
हो हो, कुठं मग घालवा, कुठले साईड चांगले आहेस.
हां. उन्हाळ्यामध्ये तुम्ही माहिती सांगितली की फक्त पाण्याचं नियोजन परफेक्ट केलं.
पाण्याचं नियोजन काटोकर झालं तुमचा वीस न जाऊ द्या पंचवीस जाऊ तरी सुद्धा शेवगा परवतोय.
हं. हं.
काय काय शेतकरी म्हणते ती वीस न पंचवीस परवत नाही, पण त्यांचं नियोजन पाणी नसतं, त्यात माल ह्यात बी दिसतो, बी दिसला पुढे व्यापारी लगेच शेंग तिरकून होती, तिरकून झाली का अजिबात व्यापारी उठाव होत नाही.
हां. हां. बी दिसतो म्हणजे काय होतं नेमकं?
पाणी कमी पडलं तर बी इथनं मोठा दिसतो आणि बी असा तिरकोणी शेंग होती, पाणी कमी पडलं तिरकून झाली या शेंगाला उठाव होत नसतो, हा रिजेक्ट होतो.
हां. बरोबर. हां. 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 ते रिजेक्ट होतं मग.
पाण्याचं नियोजन काटोकर करा, शंभर टक्के शेवगा शेती परवते.
हां. अठरा एकर शेती, किती उत्पन्न होतं हो सगळं?
हो, उत्पन्न आपलं कसं आहे आता इथनं आम्ही एकरी पंधरा ते सोळा टन कधी दहा टन माल करतो.
बर. हां.
अठरा एकराचा आम्ही एकशे ऐंशी टन कधी कधी माल काढला आहे, कधी कधी आता आमदा दमान माल चालवला आहे.
बर. वीस रुपये जरी धरला, अठरा दुने छत्तीस, छत्तीस लाख रुपये उत्पन्न.
हां, छत्तीस लाख रुपये होऊन जातात आपलं.
खर्च किती होतो त्यातला?
खर्च दहा लाख रुपये होतो आपला.
दहा लाख. बाकी मग सगळं तू ऑर्गॅनिक सगळं केल्यामुळे खर्च कमी होतो का?
खर्च कमी झाला आहे, जमिनीची पोत सुधारली, गाडू संख्या वाढली आणि त्यामुळे खर्च कमी व्हायला लागला आपला सत्ता ऑर्गॅनिक शेती.
बर. बर. हां. ऑर्गॅनिक शेत समाधानी आहात का?
हो, समाधान मी चांगले समाधान कसं आहे. आणि चार पैसे अटॅक कशामुळे लागलं शेतकरी बाकी म्हणजे बाहेरचं म्हणजे सिटी सिटीमध्ये अटॅकची संख्या का वाढली, केमिकल मारा जास्त.
हां. बरं बरं. रासायनिक.
काय काय शेतकरी विचार करते आज एक लिक्विडचं ठीक बाबा केमिकल आणून ढकले पाटील आवडी जास्त करू चार पैसे करू चांगलं करू, पण त्याच्या मागं लय जणांचा आशीर्वाद बेकार लागतात.
हां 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 हां. बरोबर आहे.
त्याविषयी ऑर्गॅनिक कमी निघू द्या तर आपला माल कमी नाही, पण ऑर्गॅनिकचं कसं दमाने रिझल्ट आहे पण चांगल्या गोष्टी होत्या त्या.
हं. हं. हं.
आणि चार ह्याचा असे हो, आणि माल की चांगला आहे, चवीदार माल आहे, माला ग्लेजिंग चांगली आहे ऑर्गॅनिकमुळे, असा विषय.
माल पण तुमचा तर हजारच्या पुढे शेंग आहे प्रत्येक झाडाला. हां. हां, तो एक फायदा होतो, त्यामुळे समाधानी आहात.
हो हो हो. आणि ऑर्गॅनिकचा विषय काय आहे, काय काही बरीच म्हणते मला ऑर्गॅनिक करून त्यात काय फायदा नाही जादा, पण तुम्ही समोर उदाहरण आहे ऑर्गॅनिक चांगले.
हां. हां हां. हां.
आणि चार म्हणजे सगळ्या शेतकऱ्याचे मत काय आहे, केमिकलचा मारा करा, केमिकलचा विषय नाही.
हं.
ऑर्गॅनिक तुम्ही शेतीला बघतायच,
लोक ऑर्गॅनिक का नस नको म्हणत असले, ऑर्गॅनिकला दम धरावा लागतो.
दम कसे माहिती आहे, संयम ठेवायला लागतोय.
हां.
एक महिना मध्ये सगळं लिक्विड सोडायची, तिथून पुढे एक महिन्यापासून ग्रीप त्या केमिकलला ऐकत नाही अक्षरशः, एवढं ग्रीप धरते सेटिंगला.
बरं. हां हां. बरं.
एक महिना ॲडव्हान्समध्ये धरायला लागतं याला.
हं.
आणि देताना आपण काय करतो, काय काय शेतकरी काय करते तीन तीन चार लिटर देतील ऑर्गॅनिक, ह्याचा मारा करताना सातचा करायचा पहिला ठोका.
हं. हं, हं. जास्त करायचा. हां.
हां, झिरो बावन्न असू द्या, साठ वीस असू द्या, झॅम असू द्या, एकोण एकोण असू द्या, पाचचा सातचा मारा करायचा करताना.
हां. हां.
आणि जेव्हा ऑर्गॅनिक लेवल वाढली, काउंट वाढलं का पुन्हा तीन न चार लेवल ठेवायची, तीन न चार.
हां. तुम्हाला जे लोक रासायनिकवाले नावं ठेवायचे, आज ती माल बघून काय म्हणता हो?
हो हो. मला बनवून ऑर्गॅनिक शेती खरंच चांगली आहे म्हणते ती.
हां
फक्त ती काय म्हणते मला संयम ठेवून तुमचं चालू असतंय, संयम ठेवून सगळ्या गोष्टी संयम ठेवून तुमचं तुम्ही एकदम असं म्हणजे मागणी करता पण टॉप लेवल आणताय म्हणते.
हां समाधानी आहात का?
हो, समाधान आहे.
तुमचा ग्रुप पण चांगला चालू आहे, शेतकऱ्यांना मार्गदर्शन करताय तुम्ही.
हो, ग्रुप की माझा चांगला चालू आहे. ग्रुप कसं आहे, आपण आपल्या मनात काय विषय नाही, आपलं कसं कमवायचं बाबा त्यांच्यापासून काय विषय नाही.
हां
पण ग्रुप का काढला, चार शेतकरी बाबा अडचणीमध्ये आहेत त्यांना पुढे आणायचं, ह्यासाठी आपण ग्रुप काढला.
हं. त्यांना ही प्रांजळ भावना तुम्ही.
हो, प्रांजळबाना म्हणजे आज प्रत्येक महाराष्ट्रात शेतकरी म्हणतो शेवगा शेती परवडत नाही, काय नाही, काय अडचण संकट आहे ते, पण ती ग्रुप का काढला, प्रत्येक महाराष्ट्राला आपला शेतकरी आहे, काय संकट आली ग्रुपवर टाकते ती, त्याच्या आपण सोल्युशन शंभर टक्के करतोय.
हां बरोबर. हां हं. हं. तर मंडळी आपण पाहिलं, शेवगा शेती परवडत नाही असा जो शेतकरी म्हणतो त्या शेतकऱ्याने ही यशोगाथा नक्की पाहायला पाहिजे, कारण त्या शेतकऱ्याला पुन्हा शेवगा शेतीमध्ये उभं करण्याचं काम सागर एलपले नावाचा हा तरुण या ठिकाणी करतोय. सागर एलपलेला त्या ठिकाणी किंग मेकर शेवगा शेतीमधले मी म्हटलं का म्हटलं, कारण उन्हाळ्यामध्ये सुद्धा त्या ठिकाणी पाणी नियोजन जर केलं तर शेवगा शेतीमध्ये करेक्ट कार्यक्रम होतो आणि त्यामुळेच सागर अठरा एकरामध्ये वर्षाकाठी छत्तीस लाखापर्यंत त्या ठिकाणी दर कमी जास्त होते मंडळी, पण तीस ते पस्तीस लाखापर्यंत उत्पादन सागरला या ठिकाणी मिळतो. हे सगळं उत्पादन दरावर अवलंबून असतं. दर जर कधी पन्नाशीच्या पुढे गेला तर सागर त्या ठिकाणी अर्धा कोटीपर्यंत उत्पन्न त्या ठिकाणी मंडळी मिळवतो. आणि सागर एलपले हे बियाणं पण विकतात. उन्हाळ्यामधले शेवगा शेतीमध्ये काय काय आव्हाने ही माहिती सागरने आपल्याला दिली. मंडळी अशाच नवनवीन यशोगाथा, अशाच नवनवीन शेतीविषयक बातम्या आपल्याला रोज पाहायच्या असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.